शिवसैनिक आहे शिवसेनेचा उपशरप्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो वारंवार मल्लेश शेट्टी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना करणं मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो आणि गेल्या पाच ते सात वर्षापूर्वी तुमच्या समोरच गोष्ट ह्याच कोल कोळशे त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण इथंच मारला होता असंच फोडला आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती त्याला दहशत करायचं पुन्हा एकदा कल्याण डोबिल त्याचं नाव करायचं पण ते मी करून देणार नाही मला न्याय भेटला पाहिजे तर मी ते जीव सोडला घरी इथे पोलीस चौकी साहेबांच्या समोर मारला त्यांनी सीसीटीव्ही समोर आहे त्याच्या हातात काय हत्यार त्याच्या हातामध्ये काय हत्यार होत काय होत वाद असा आहे की शास्त्रीनगर मध्ये गेल्या आठ पंधरा दिवसाला पाणी येत नाही माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं वगैरे चाललंच होतं तर आज सकाळी काय आला की मी पण बाहेर होतो आमचा हा कार्यकर्ता आपला अनिल साहिधामधे राहतो ते तिथे त्याचा घर होता तर तिथे पोलिसांनी बोलून घेतलेला काय ते तुमचं काय भांडणं झालेत का भांडणं झालेत का तर पोलीस आपले स्टाफ होते कोरसोडीतने हा तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी दहा ते वीस पोरांनी दीपक मिश्रा अजिंक्य आरोटे म्हणजे असे बरेच जण होते त्यांना मारला हो, हो, हो ना मी शिवसैनिक आहे मी शिंदेसाहेबांतच आहे पण तिथे ये त्यांना मारला मारल्यानंतर आम्हाला समजलं आम्ही इथे पोलीस चुकीला धाव घेतली की बाबा मिटून टाका जे असेल इथे निलेश शिंदे आले महेश गायकवाडचे प्रशांत बोटे वगैरे सर्व होते त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला आम्ही मिटवलंही आणि जाताना मल्लेश शेट्टी स्वतः तिथे आला आमच्या समोर आला आणि डायरेक्ट कार्य मोठा भाय झाला कारण त्यांनी मला मारा त्याच्या हातात काय सामान हत्यार होता त्यांनी इथे मला मारलेलं बघा रक्त आहे आणि ही त्याची कल्याण डोंबोली पुन्हा एकदा दहशत करायची आणि पैसे वसूल करायचे असा त्याचा दाव आहे सर तुमच्यावर खोटा आहे ते सर्वात प्रथम त्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझी बहिणी ती जी आहे नगरसेवक राजवंती मडवी तिच्यावर तिने चाचणीची भाषा केली विनाभंग्याचा केस झालेले तिने पोलिस स्टेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही त्या लागल्याचं भरत त्यांनी सर्व गँग घेऊन आले ते महाराष्ट्राचे पोल स्टेशनचं त्यात आम्ही त्याला काय मारलं गेलं नाही खोटं केस करतात स्वतः मार हे करून स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात विनंती केल्याचं पी आय नी का ब हे करू नका तीनशे छ छप्पन ते केस दाखल करू नका त्यांनी मग त्या वहिनीवर हा प्रॉपर्टीवर हात घातले त्यांनी आणि दाखिंग बी त्यात आहे